श्री अरविंदांनी या चार गोष्टी म्हणजे सत, चित, तपस आणि आनंद या चार गोष्टींमधला संबंध अतिशय अल्प शब्दामध्ये, अगदी कमीत कमी शब्दामध्ये आपल्याला समजावून सांगितलेला आहे. काय म्हणतायत बघा. The object and condition of life is Anand. जीवनाचं स्वरूपच आनंदमय आहे. Object and condition of life, जीवनाचं प्रयोजन आणि जीवन जगण्याची जी परिस्थिती आहे ती आनंदाची परिस्थिती आहे. आनंद तत्व त्याच्यामध्ये सामावलेलं आहे. आणि हा आनंद कशामधून मिळतो? The means of Anand is tapas. तपसमधून आनंद प्रवाहित होतो, तपसमधनं आनंद मिळतो. म्हणजे आनंद मिळवण्याचं माध्यम कुठलं आहे तर ते आहे तपस. The nature of tapas is chit. तपसचं स्वरूप काय आहे तर ते आहे चित. चित म्हणजे चेतना, कॉन्शियसनेस. आणि पुढे त्यांनी म्हटलंय, the continent and basis of chit is sat. आणि हे जी चित आहे म्हणजे चेतना आहे, त्याचा मूळ आधार काय आहे तर तो आहे सत. म्हणजे या चारही गोष्टी सत, चित, तपस आणि आनंद या चारही गोष्टी एकमेकींशी कशा रीतीने जोडलेल्या आहेत ते श्री अरविंदांनी आपल्याला इथे सांगितलेलं आहे.